नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राज्यात महायुतीचे येण्याचा संकल्प करा, शिवसेना नेते गोपी किशन बाजोरिया. शासकीय विश्रामगृह अकोला येथे जिल्हाप्रमुख श्रीरंग पिंजरकर यांनी घेतला पक्षाचा आढावा. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात शिवसेनेचे 7 खासदार विराजमान झाले. हे पाहता जनतेने देखील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना स्वीकारले असे दिसून येत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीचे सरकार आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी संकल्प करा, असे मत शिवसेना नेते व संपर्क प्रमुख गोपीकिशन बाजोरिया यांनी आढावा बैठकीत बोलताना व्यक्त केले. गुरुवार दिनांक 13 जून रोजी शिवसेनेची आढावा बैठक नवनियुक्ती जिल्हाप्रमुख श्रीरंग पिंजरकर यांच्या नेतृत्वात शासकीय विश्रामगृह अकोला येथे बैठक पार पडली. या बैठकीला संपर्क प्रमुख तथा शिवसेनेचे नेते गोपीकिशन बाजोरिया, जिल्हाप्रमुख श्रीरंग पिंजरकर, युवासेना प्रदेश सचिव विठ्ठल पाटील सरप, महिला आघाडी जिल्हाप्रमुख उषा विरक, ज्येष्ठ शिवसैनिक उमेश आप्पा भुसारी, बादलसिंग ठाकूर यांच्यासह गजानन पावसाळे, रामदास हरणे, रमेश मुर्हेकर, विजय वानखडे, रमेश अण्णा पवार, योगेश बुंदेले, निवासी उपजिल्हाप्रमुख रवी देशमाने, रवी जंजाळ, सौरभ नागोसे, गणेश गोमासे, निशा गॅरल, महिला आघाडीच्या स्वानंदी पांडे, युवा सेना लोकसभा अध्यक्ष कुणाल पिंजरकर, विशाल अनासने, स्वप्नील देशमुख, मंगेश कोकाटे यांच्यासह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी नगरसेवक संतोष अनासने यांनी केले.
श्रीरंगदादा पिंजरकर यांची अकोला जिल्हा प्रमुख म्हणून नियुक्ती झाल्यानंतर 1.5 ते 2 महिने आचारसंहिता होती आणि 2-3 दिवसापूर्वी या भारताचे पंतप्रधान मोदीजी यांनी नेतृत्व सांभाळल्यानंतर श्रीरंगदादा पिंजरकर यांनी तात्काळ आढावा बैठक आज लावली. त्यामध्ये आज प्रामुख्याने महिला संघटिका उषाताई विरक, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख सचिव विठ्ठलजी सरप आणि सर्वच पदाधिकारी, म्हणजे नाव घेणं आज एवढं अवघड आहे की 300 ते 400 जुने पदाधिकारी खऱ्या अर्थाने 25 वर्षापासून जिल्हाप्रमुख श्रीरंगदादा पिंजरकर यांची कारकीर्द पाहून आज पुनश्च सर्व पदाधिकारी पुनश्च जमलेले आहे आणि शेकडोच्या नंबरने आज लोकांनी प्रवेश केलेला आहे. या तुमच्या समोर आहे. येणाऱ्या काळामध्ये श्रीरंगदादा पिंजरकर यांच्या नेतृत्वात युवा सेना, शिवसेना, महिला आघाडी पूर्ण जोमाने अकोल्यामध्ये वाढणार आहे, यामध्ये दुमत नाही.
जय महाराष्ट्र.
आज हजारोच्या संख्येनं युवा नेतृत्व आमचे मुन्नाभाऊ ठोकणे यांच्या नेतृत्वाखाली कमसे कम 300 ते 400 मुलांनी प्रवेश घेतलेला आहे. तसेच आमच्या अकोल्याचे संपर्क प्रमुख गोपीकिशनजी बाजोरिया साहेब व तसेच आमचे जिल्हा प्रमुख श्रीकांतदादा पिंजरकर, तसेच आमचे अल्पसंख्याक मोहसिनभाई खान, तसेच युवा सेनेचे विक्कीसिंग बावरी, तसेच आमचे उपजिल्हा प्रमुख राजूभाऊ चव्हाण, तसेच आमचे रवींद्र भांबरे, युवा सेना आपल्या या अकोला या जिल्ह्यात आपल्याला जे नवीन नेतृत्व म्हणजे जे आपल्याला भेटलेलं आहे ते मुन्नाभाऊ ठोकण्याच्या येणे आपल्याला भेटलेलं आहे. आज जिथून शिवसेना पहिलेच वाढलेली आहे, पण याच्यापेक्षा दुगनी तिगनीनं वाढणार आहे, हे मी एक मला एक शिवसैनिक सांगत आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.